Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
प्रथमतः केळीची लागवड केल्यानंतर सगळं रासायनिक पद्धतीने चालू होतं, परंतु त्याच्यात अजिबातच काय मला रिझल्ट हा आलाच नाही. त्यानंतर त्यांनी जे दिले शेड्यूलप्रमाणे त्यांचं यूज केलं, तसं तसं प्लॉटची उंची आज 6-7 फुटापर्यंत गेलेली आहे. एकही केमिकलचं त्याच्यानंतर वापर, एक ग्रॅमसुद्धा केमिकल अजिबात वापरलेलं नाही. जे पाहिजे त्याच्या अपेक्षेपेक्षा चांगल्या प्रकारचं झालेलं आहे. पुढच्या एक महिन्यानंतरचा जो प्लॉट आहे तो एकदम बघण्यासारखा होणार असं मला पण अपेक्षा आहे.
नमस्कार, मी Rama Agrotechचा प्रतिनिधी दिलीप तावरे. तर सांगवीत आपलं योगेश्वर एंटरप्राइजेस त्याच्या माध्यमातून आपलं आमचे जाधव, चेतन जाधव, 22 फाटा बारामती आणि फलटण रोडवरती 22 फाटा म्हणून आहे, तिथं चेतन जाधव यांचा प्लॉट आपला केळीचा प्लॉट आपल्याकडे आलेला आहे. तर त्यांचं कसं झालं, तर सुरुवातीला त्यांनी लागवड झाली त्यावेळेस त्यांनी काय आपलं एक महिना काय वापरलं नव्हतं. ते म्हणले आमचं चालू आहे दुसरं स्टेटमेंट, पण त्यांनी अजिबात काय उच्चारलं नाही. हा 4 महिन्याचा प्लॉट आहे. तर आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून, की शेतकऱ्यांच्याकडून जाणून घेऊ काय परिस्थिती होती, काय केलं त्यांनी.
शेतकरी तुमचे?
फलटण बारामती 22 फाटा, फलटण बारामती रोडवरती 22 फाटा आहे, तिथं चेतन जाधव म्हणून हे शेतकरीत. तर त्यांनी त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण काय त्यांनी कसं वापरलं.
हं.
माझं नाव चेतन हिंदुराव जाधव, राहणार 22 फाटा खंडज, तालुका बारामती, जिल्हा पुणे. प्रथमतः केळीची लागवड केल्यानंतर सगळं रासायनिक पद्धतीने चालू होतं, परंतु त्याच्यात अजिबातच काय मला रिझल्ट हा आलाच नाही. नंतर मी तावरे साहेबांना कॉल केल्यानंतर त्यांनी व्हिजिट केली, त्यांना पण प्लॉट अजिबात आवडलेला नव्हता. त्यानंतर त्यांनी जे दिले शेड्यूलप्रमाणे त्यांचं यूज केलं, तसं तसं प्लॉटची उंची आज 6-7 फुटापर्यंत गेलेली आहे आणि बुंदा पण चांगला झाले, चांगल्या पद्धतीचा आहे. एकही केमिकलचं त्याच्यानंतर वापर, एक ग्रॅमसुद्धा केमिकल अजिबात वापरलेलं नाही. त्याच्या माध्यमातून आज केळीच्या पानाची साईज, बुंदा आणि व्यवस्थित म्हणजे सगळा प्लॉट एकदम पानातलं अंतर जे पाहिजे त्याच्या अपेक्षेपेक्षा चांगल्या प्रकारचं झालेलं आहे.
पानातलं अंतर वगैरे सगळं व्यवस्थित.
आणि आता अजून इथून पुढच्या एक महिन्यानंतरचा जो प्लॉट आहे तो एकदम बघण्यासारखा होणार असं मला पण अपेक्षा आहे. त्याच्यानुसार मी त्यांची ट्रीटमेंट घेतोय.
तुम्ही खुश आहे?
काय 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 वापरलं होतं, म्हणजे कसं सुरुवातीला आपण काय काय दिलं त्यांना ते सांगा फक्त.
हो, खुश आहे.
आता सुरुवातीला आपण नॅनोशक्ती दिलं,
नॅनोशक्ती दिलं पहिल्यांदा, ड्रिंचिंग करता नॅनोशक्तीचं केलं होतं,
हां हां.
नॅनोशक्ती रूट मॅजिक,
रूट मॅजिक, आणि त्याच्यानंतर नीम निमघटक,
निम
निमकरंज घटमुट निमची फवारणी,
निमकरंज आणि घटक ती आळी पडली होती, त्याच्यामुळे त्यांचा ती त्याचा स्प्रे घेतला.
घटमुट.
त्याच्यानंतर दुसरं टॉनिक
रामागोल्ड स्टीम ग्रो मायक्रोटर
हा रामाग्रो स्टीम ग्रो आणि मायक्रोन्यूटनचा स्प्रे केला. आणि त्याच्यानंतर परत ड्रिंचिंगला रामा बायोसमृद्ध ड्रिंचिंग केले.
बायोसमृद्धी
बाकीच्या प्लॉटसाठी तयारी सुरू केली आम्ही.
कळी. तर आपण रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरले, त्याच्यानंतर तो आपल्याला रिझल्ट किती दिवसात जाणवला?
एक 15 दिवसामध्ये तर रिझल्ट सुरू झाला.
अगोदर तुमचा एक महिन्याचा प्लॉट काहीच उचलला नव्हता.
अजिबात नाही, नाही काहीच उचलला नाही, एकदम गेल्यासारखाच झाला प्लॉट.
हो.
मग त्याच्यानंतर ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर ना एक 15 दिवसानंतर औषधाच्या यूजनंतर एकदम प्लॉट असा उत्तमरित्या चांगला झालेला आहे. इतर शेतकऱ्यांनी सुद्धा आहे ना, म्हणजे माझ्याबरोबर आता प्लॉट आहेत 2 इथं, तर त्यांचे रासायनिक वापरल्यानंतर प्लॉट असेच आहेत, पण आपलं न रासायनिक वापरता फक्त जैविक आणि जैविक पद्धतीवरती तर हा प्लॉट आपला त्यांच्या बरोबरीत आहे आणि त्यांच्या पुढं जाणार ही सुद्धा अपेक्षा आहे.
काय सल्ला द्याल?
रामा ॲग्रोटेकचं खतं वापरल्यानंतर ना हा प्लॉट त्यांच्या पुढं जाणार, वजन बिजन पूर्ण सगळं organic पद्धतीने होत चाललेलं आहे. एकही प्रकारचा रासायनिक खताचा नाही आणि आरोग्यासाठी प्रथमतः प्राधान्य या केळीला द्यावं प्रत्येक शेतकऱ्यांनी सुद्धा. आपण सुरुवात केली तरच पुढं बाकीच्या आजारांवर नियंत्रण करू शकतो. बाकी काही अजून सांगण्यासारखं असेल तर प्लॉट बघतायच तुम्ही.
तर आपण तुम्ही वापरल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि तुम्हाला रिझल्ट जबरदस्त बसलाय.
हो हो.
केळीची बुंद्याची साईज वगैरे बघा कशी जबरदस्त आहे. तर तुम्ही म्हणजे खुश आहे.
हो हो. मी आभार तर मी तावरे साहेबांचंच मानेल की रामा ॲग्रोटेकनी आम्हाला चांगल्या पद्धतीने साथ दिली आणि इथून पुढं सुद्धा कंटिन्यू करत राहावं आमच्यासाठी त्यांनी प्रयत्न, एवढंच मी त्यांचा आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.